हॅलो मैत्रिणींनो, तर आज मी चालले होते बाहेर खरेदीला. तर आद्वैतला पण घेऊन जावं लागलं, कारण की तो खूप रडत होता, तो घरी राहतच नाही, त्यामुळे त्याला पण घेऊन आम्ही गेलो रविवार पेठेत. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे वेल्वेटमध्ये आणि इतर पण ह्याच्यामध्ये कापड आले, म्हणजे जे गणपतीच्या बॅकग्राऊंड साईडला आपण लावू शकतो असे हे पडदे आलेले आहेत आणि खूप असे छान आहेत. आणि एवढी गर्दी होती की आजूबाजूला म्हणजे रस्ता क्रॉस करायला पण येत नव्हता, खूप गर्दी आहे. आणि हे जे फ्लावर्स आहेत ना खूप असे मस्त होते, कागदाचेच बनवलेत पण खूप छान होते. शंभरला पाच होते. ज्यांच्या घरी गणपती गौरी बसतात ना त्यांच्यासाठी, म्हणजे त्यांनी ठेवण्यासाठी घेतले तर खूप मस्त दिसतील. आणि असे छान छान फुलं ते आलं होतं. आणि इतर वेळेस जे येत नाही ना, म्हणजे रविवार पेठ आणि तुळशीबागेत इतर वेळेस काही काही वस्तू नसतात, पण गौरी गणपतीत खूप असे वेगवेगळ्या प्रकारचं आपल्याला वस्तू बघायला मिळतात. त्यामुळे मी आवर्जून जाते. पण ह्यावेळेस खूपच गर्दी होती आणि आद्वैतला घेऊन जायचं म्हणलं की. आणि हे जे बाकीचे जे झुंबर पाहिले मी, एवढे छान अट्रॅक्टिव्ह दिसत होते ना. मग मी पोहोचले फायनली पडद्यांच्या दुकानात, जे मला घ्यायचं होतं तिथे. तर तिथे पण खूप छान छान पडदे आले होते. आणि हे वेल्वेटमध्ये जे का कापड आहे ना ते पण खूप छान छान वेगवेगळ्या प्रकारचे आले. ते पण लावले ना गणपतीच्या बॅक साईडला तर खूप छान दिसतात. तर त्यामुळं मी ते घेतले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.